ज्या प्रशांत कोरटकरने देवेंद्र फडणवीसचा मेंदू वापरून संभाजी महाराजांची आणि छत्रपती शिवरायांची बदनामी केलेली आहे आणि कोल्हापूरच्या सुपुत्राला जी धमकी दिलेली आहे, त्या प्रशांत कोरटकरचा, देवेंद्र फडणवीसचा आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेल्या अजित पवार आणि एकनाथ शिंदे या चौघांचा पहिल्यांदा जाहीर निषेध करूया. त्या फडणवीसला, त्या एकनाथ शिंदेला, त्या अजित पवारांच्या कोरटकरला समस्त कोल्हापूर वासियांच्या वतीने आम्ही आव्हान देतो. ह्याच मिरज कृती समोर बघितलं तर खासबाग मैदान आहे. इथं शाहू नगरीतला कुठल्याही एका माणसाला फडणवीस समोर बोलवायचं आणि म्हटली तर मनगटाची कुस्ती खेळ, जी आम्ही मध्ययुगात तलवारीच्या साहाय्याने खेळली होती. आणि तुला जर ते जमत नसेल तर आधुनिक युगामध्ये जी पेनाची कुस्ती आहे ती खेळायला देखील आम्ही तयार आहोत. फडणवीस, कोरटकर आणि त्यांच्या पेशवाईचे समर्थक असणारे तमाम बोगस इतिहासकारांना आव्हान आहे, तुमच्यात हिंमत असेल तर छत्रपती शिवरायांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, तारा राणीचा, शाहू महाराजांचा, महात्मा गांधींचा इतिहासासंबंधी बोलायचं धाडस असेल तर त्या ऐतिहासिक मिरजकर तिकडेला या किंवा आम्हाला त्या नागपूरमध्ये बोलवा. आम्ही नेहमीच तयार आहोत. मध्ययुगामध्ये आम्ही तलवारीनं लढलो, संविधानाच्या युगात आमची पेनानं लढण्याची तयारी आहे. आणि एवढं एक ध्यानात ठेवायचं, कोल्हापूरवर बेडकाचा प्रयोग कृपया करू नका. ही शाहू नगरी आहे. या शाहू नगरीचं मनगट हे तितकं जोरकस आहे, कारण या शाहू नगरीचा मेंदू ज्योतिराव फुल्यांनी रचलेला आहे आणि या शाहू नगरीचं हृदय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. त्या फडणवीसांना, त्या कोरटकरच्या माणसांना काही खेळ करू नकोस. तुझ्यात हिंमत असेल तर हिचा ये, तुझ्यात हिंमत नसेल तर आम्ही मुंबईमध्ये धडकू. पण कोल्हापूरच्या कुठल्याही सुपुत्राला केसाला धक्का जरी लागला तरी आता कोल्हापूरची नगरी स्वस्त बसणार नाही, हे ध्यानात ठेवायचं. केशवराव भोसले नाट्यगृह जळलं की जळालं याचा विचार आता आम्ही करणार नाही, पण काही अपुरी कार्य आम्ही 70-80 वर्षापूर्वी ठेवलेली आहेत ती पूर्ण करण्यासाठी आम्हाला सरसावायला लावू नका. कोल्हापूरच्या इंद्रजित सावंत असो अगर महाराष्ट्रातला कुणी इतिहास प्रेमी असो, त्याच्यावर जर धमकी जर देणार असाल तर घराघरात घुसण्याची आमची तयारी आहे. हे ध्यानात ठेवून यापुढे वागायचं, कारण हे मनगट छत्रपती शिवरायांचं, शाहू महाराजांचं आणि ताराराणीचं आहे. हे ध्यानात ठेवून यापुढे सर्वांनी वागलं पाहिजे. आणि राजकीय मतं कुठलीही असू देत, पण छत्रपती शिवरायांचा, संभाजी महाराजांचा, ताराराणीचा, बाबासाहेबांचा ज्या ज्या वेळेला अवमान होईल त्या त्याला एक बहुजन म्हणून तुम्ही सर्वांनी एकत्र आलं पाहिजे.
मित्रांनो, आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.